साईराम साईराम, पालखी निघाली, उठा. साईमय सकाळ. उठल्यात आम्ही चार वाजल्यापासून. रात्रभर झोपलो नाही, खूप मच्छर. मच्छराच्या ठिकाणी आज पालखीची जाऊ झोप झाली. आता थोड्याच वेळात आमची आरती होईल. आरतीनंतर थोडा चाय पाणी नाश्ता होईल, मग पुढचा प्रवास सुरू होईल. तोपर्यंत आरती घेऊया. ओम साईराम. सकाळी सकाळी चहाची सोय मंडळाकडून. साईराम. आता जायची वेळ झाले, पालखी निघायची वेळ झाले. बॅग पॅकिंग ठेवतात. साईराम साईराम. अशी सेवा करत राहा. सेवाराम. ओम साईराम.
नमो नमो तुझ, नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गण तुझे गुणगाया, द्यावे तुझे गुणगाया, द्यावे तुझे गुणगाया. ये दीवाना तेरा आया, दीवाना तेरा आया, बाबा तेरी शिरडी में. दीवाना तेरा आया, बाबा तेरी शिरडी में.
साईराम, आतमध्ये भजन चाललंय. आता मी जातोय आई चंडिकेचं दर्शन घ्यायला. चला, येता का साईराम? चला साईराम दर्शन घ्यायला.
अरे मोबाईल.
साईराम, दर्शन झालं? ओम साईराम. आलसी लोक लिफ्टने जातात, चालत निघाले वरती आई चंडिकेचं दर्शन घ्यायला. साईराम, झालं दर्शन?
साईराम साईराम, झाला झाला.
साईराम, साईराम, दर्शन झालं का?
नमस्कार साहेब, दर्शन झालं आमचं आता.
चला.
साईराम.
साईराम, साईराम, झाले दर्शन?
आई चंडिकेचं दर्शन. पालखी पदयात्र्यांसाठी खुलं दर्शन दिले आज. बोल श्री चंडिका माते की. साईराम. पालखी आता निघाले जुचंद्र चंडिका मंदिरातून पुढच्या स्टॉपवर. पुढचा स्टॉप कुठे आपला?
ब्रिज जवळ, ब्रिज जवळ कामनला.
कामणगावामध्ये स्टॉप आहे आमचा दुपारचा जेवणाचा.
पहिले नाश्ता ब्रिज जवळ, कामन ब्रिज,
पहिल्या नाश्त्याचा ब्रिज जवळ नाश्त्याचा आहे.
कामन ब्रिज नाश्त्याचा स्टॉप फास्ट आहे. ओम साई श्री साई जय जय साई, ओम साई श्री साई जय जय साई.
साईराम मंडळी. साईराम. आता आम्ही चंडिका मंदिरातून अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर आलो बापाण्या फाटा. इथे थोडा आमचा चाय पाणी नाश्ता होईल, त्याच्यानंतर पुढचा प्रवास कामन येते. तोपर्यंत ओम साईराम. साईराम. चला नाश्ता करूया. साईराम. साईराम. अशीच सेवा आम्हाला दरवर्षी करत राहा, ही साई चरणी तुमची प्रार्थना. ओम साईराम.
हो साईराम.
पाहिला शिर्डीचा हा साई भोळा, पाहिला शिर्डीचा हा साई भोळा. गोजरी मूर्ती शोभे कपाळी टिळा, गोजरी मूर्ती शोभे कपाळी टिळा. पाहिला शिर्डीचा हा साई भोळा, पाहिला शिर्डीचा हा साई भोळा. बसलाय साई बाबा दगडावरी, हा केला धावून येतो भक्ता घरी. बसलाय साई बाबा दगडावरी, हा केला धावून येतो भक्ता घरी. सद्गुरु तो दयाळू जगावेगळा, सद्गुरु तो दयाळू जगावेगळा. गोजरी मूर्ती शोभे कपाळी टिळा, गोजरी मूर्ती शोभे कपाळी टिळा.
साईराम. साईराम.
पाहिला शिर्डीचा हा साई भोळा, पाहिला शिर्डीचा हा साई भोळा.
साईराम. सर्वांनी लाईनीत राहावे. एक एक ग्लास लसी भेटणार आहे. लसीसाठी लाईन. लसी भेटणार आहे, लसी एक एक ग्लास.
ही कसली कडे? हा, मग ते तुम्ही नाही, तुम्हाला नाही, आम्हाला घेतो. टाट जायली कंपनी,
या अध्यक्ष व्हिडिओ काढासाठी चालत यायला वाटे.
टाट जायली कंपनी कालची.
हा हा. साईराम याले शेवटची निशान. आता आमची पालखी पोहोचलेली आहे शेवटच्या स्पॉटवर. साईराम, आता आम्ही पोहोचले आहेत कामनला. आमचा दुपारचा हॉल्ट आहे. इथे आम्ही जेवणा खाण्याची सोय होणार. त्याच्यानंतर परत संध्याकाळी वडघर इथे आमचा पदयात्रा चालू होईल. तोपर्यंत सर्वांना ओम साईराम.
साईराम साईराम. दुपारच्या हॉल्ट नंतर कामन येथून आता आम्ही निघालो आहेत वडघरच्या हॉल्टला संध्याकाळच्या. साईराम. दोन तासाच्या प्रवासानंतर इथे आता क्षणभर विश्रांती आहे. त्या क्षणभर विश्रांतीसाठी आम्ही या गावात आलो आहेत. या गावाचं नाव काय? खर्डी गावामध्ये आलेले आहेत. क्षणभर विश्रांती आहे.
दोन नवरदेवानी भगवान आहे तरी बिचारा. मग हा नाही आवाज आले का? अवघे माणसांनी त्यांच्या घरात पाणी पिला म्हणजे त्यांना कवडं पुण्य माहित आहे.
अशीच सेवा करता बिजोल. साईरामांकडे आम्हाला समोशांची सोय आहे आज. समोशांवर घसरल्यान बघ कसं आहे. अ? का
पूर्णपणे थकलेले आहेत, कालपासून जेवलेले नाही, झोप सुद्धा भेटलेली नाही या लोकांना. तुझा विषय देते
अरे भेटेल की नाही?
ए गिराणा मत गिराणा मत.
दोन दोन समोसे खाते यो, लोकाला एक एक नाही मिळला.
फ्रीमध्ये आता सगळं लिवायला घेतलं, पंधराशे पडले, टी शर्ट गेले पाचशे पाचशे रुपये टी शर्ट गेलं. तहीच काहीतरी तीन वडापाव खाल्ली ना रे.
दीडशे रुपयांचा या दीडशे रुपयांचा सुरका,
दीडशेचा सुरका कवर झाले, शंभरची टोपी,
टोपी शंभरची, मॅच आहे पिझ्झा शंभर रुपयांचा.
शंभर रुपयाचा ब्याज वरला काय तुझं आईला तुझं मग काय सांग, आवरी फी घेतात ना तवरी फी घेतात नाही. निजाला भाड्याची नाही हे घेता नाही हे. अरे दीड लाखाचा हे घेतला का आता गुलाब घेतला का आम्ही आम्ही त्याला तीन पैसा होती आणि शिक्षकात घेतले पैसे, ते पैसे कोण भरायचं आहे?
तुम्ही निघाले आम्ही बुलाकडून बघायला गेलो त्या त्याच्या काही येरवाय का?
नाही आयले ना तुम्ही.
अरे मोबाईल त्याला विचारता माहिती का नाही तुम्ही फोन नाही बुलाकडून का?
पोचलो की बरोबर असं
ए
असा वर बसलो की कसं वर?
मी ते मी डायरेक्ट सांगते, माझ्या बुटाला जायचं नाही. मी काय ना फॅन आहे. ए टेम्पो निघ. ए तू दोन लाखाचा लुट्या कसा दान लुट्या कसा पट्या. मी ते डायरेक्ट सांगते, चौ चौपाट्या नाही तर लुटी मी नाही खाचो. हा हा तरी चालेल, तरी चालेल, पनीर केलं तरी चालेल. दान दुपारचे खान
सासुरीची माणसं असतील लाटाला मारणं.
नाही, कोण नाही ना, कोण आहे बघायला?
आता बघा आम्ही आम्ही आलो.
तुम्हीच बघायला मग त्या ते पालक ससुरीला कोण बघायला?
कोणतरी असेल नाही का?
कोणा ससऱ्याच काय करायचं आहे? कोणीच पाहिजे पण नाही, सगळ्या गेल्या.
साईराम.
साईराम.
अशी सेवा करत राहा.
डायरेक्ट युवाना म्हणजे नोकरी हा, इथे नाही नोकरी करायची.
अरे मला चहा नाही दिला.
चहा दिला त्याला.
साईराम ब्लॉग मध्ये चहा नाही दिला म्हणजे मग. साईराम. आमची क्षणभर विश्रांती संपले. मस्त इथे आता समोशाची सोय होती, चाय पिला आणि आता मस्ती चढले सर्वांना. आता निघाल्यात. ओम साईराम. खाले समोसे, समोसे गौरे खाले, खरं खरं सांग. दोन खाले. आज ब- बसल्या बसल्या दोन समोसे मिळतात तुला. दोन थंडा पिले न चहा चहा नाही पिला. साईराम. आता पुन्हा एक अर्धा तासाच्या प्रवासानंतर पुन्हा आमचा एक चायचा स्पॉट आला आहे, जो मंडळाचा रेग्युलर असतो. इथे आम्ही आता थोडा चाय नाश्ता करणार, पुन्हा एकदा प्रवासाला निघणार आहोत. तोपर्यंत ओम साईराम. साईराम. ओम साईराम. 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 ए साईराम बोला ना, समोसे खाऊन मस्तावल्यास. साईराम साईराम. खपले पैसे एवढेच होते.
ए काय घ्या आता तू चालाची. हा साईराम. आता दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही वडघर गावात आलो आहे. वडघर गावांचा रात्रीचा मुद्दाम आहे. या मुक्कामध्ये आता आम्ही थोडी आरती आणि आमचं इथे भोजन होणार, रात्रभर विश्रांती. चला तर पुन्हा भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. ओम साईराम. साईराम. माझी बॅग काय आहे? अरे जेवणाचा मला काय
जेवणाला काय पुऱ्या भाजी काय बोलत आम्ही, जिला जिलाबी आहे, राईस, पापड्या, सोनपापड्या.
पहिला बघितले सोनपापड्या. बघूया सोनपापड्या खाली. साईराम. दोन तीन चार रोट्या. साईराम. बस बस हो थोडं. साईराम. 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 लक्ष काय आहे तुमचं? साईराम. साईराम. अध्यक्ष काय सेवा करता का आमची? साईराम. साईराम.